Nirbhid Swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
राज्यात 52,000 स्वस्त धान्य दुकानदार सार्वजनिक वितरण व्यवस्थेच्या संगणकीकरणानंतर 2018 पासून ई-पास मशीनद्वारे धान्य वितरण करत आहेत. परंतु मागील 2 महिन्यांपासून ई-पास मशीनवर धान्य वितरण करताना सातत्याने होणारे सर्व्हर डाऊन या प्रकारच्या येणाऱ्या तांत्रिक अडचणीमुळे धान्य वितरण करता येत नाही. त्यामुळे लाभार्थी शिधापत्रिका धारकांना आणि मोलमजुरी करणाऱ्या कामगारांना धान्यासाठी ताटकळत राहावं लागतंय. स्वस्त धान्य दुकानांमध्ये धान्य साठा उपलब्ध असून देखील धान्य वितरण करू शकत नाही. याबाबत तालुका स्तरापासून जिल्हा स्तरावर आणि राज्य स्तरावर अनेक वेळा तक्रारी देऊनही कोणत्याही प्रकारे सकारात्मक उपाययोजना न झाल्यामुळे आज खामगाव तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदारांनी खामगाव तहसील कार्यालय परिसरात शासनाचे लक्ष वेधण्यासाठी ई-पास मशीन घेऊन आंदोलन करत राज्य सरकार विरोधात घोषणाबाजी केली आहे. तसेच स्वस्त धान्य दुकानदारांनी ई-पास मशीन तहसीलदार यांच्याकडे जमा करीत आणि राज्य सरकारला इशारा दिलाय.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर जो रेशन कार्ड धारकांना जे मोफत धान्य वितरित होत आहे, या मोफत वितरित धान्याचा खेळखंडोबा झालेला असून रेशन कार्डांना गेल्या महिन्यापासून ई-पॉस मशीन बंद असल्यामुळे धान्य साठा सुरळीत झालेला नाही आहे आणि सर्व कार्डधारक धान्यापासून वंचित आहेत. याचं मुख्य कारण म्हणजे ज्या शासनाने दिलेल्या ई-पॉस मशीन आहेत, ह्या ई-पॉस मशीनचं सर्व्हर डाऊन, NICमध्ये जो प्रॉब्लेम आहे याच्यामुळे ई-पॉस मशीन बंद असल्यामुळे रेशन कार्डधारकांना धान्य वेळेवर मिळत नाही आणि त्याच अनुषंगाने ह्या संपूर्ण महाराष्ट्रभर ई-पॉस मशीन जमा करण्याचा अखिल भारतीय स्वस्त धान्य दुकानदार संघटनेच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यालाच अनुसरून आज खामगाव तहसीलदार साहेब यांना आम्ही खामगाव स्वस्त धान्य दुकानदार संघटनेकडून ह्या ई-पॉस मशीन शासनामध्ये जमा करणार आहोत. जोपर्यंत ह्या ई-पॉस मशीन सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही या मशीन इथून नेणार नाही आणि ह्या मशीन सुरळीत करून शासनाने रेशन कार्डधारकांची जी थट्टा चालवलेली आहे ही थट्टा बंद केलेली पाहिजे आणि लोकांना वेळेवर धान्य मिळालं पाहिजे आणि आम्हाला कमिशनसुद्धा वेळेवर मिळालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आज या तहसील कार्यालयामध्ये ई-पॉस मशीन जमा करण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.